ती वाली टीचर.
कोणती टी वाली बाळा?
ती वाली टीचर.
तुला काय मग ती वाली टीचर काय?
ती वाली टीचर आवडत होती.
तुला आवडते का ग आवडते?
मम्मा काय नंतर.
काढते मी बुट.
का आवडती?
कुठं काढले? का आवडते तुला?
मी बुट खाली खाली.
टीचर का आवडती?
आवडते.
का पण चॉकलेट देते का टीचर?
नाही.
मग?
मग काय करते? मग काय करते?
पप्पी घेते का तुझी?
हं? काय करते सांग की.
मग आवडती का तुला टीचर?
मी टिफिन नाही खाल्लंय.
का?
का ग?
मग मला बच्चा होतं ना तेव्हा असून काय.
काय झालं?
काय?
तेव्हा काय गेलं?
काय झालं? तू टिफिन का नाही खाल्लं मला सांग.
मम्मा, माझे शाळे बुक मला आवडते ते मला.
तुझे बुक आवडतात का आता तुला?
माझे देवाला बुक मी त्याच्यात का टाकत होते का?
तू असे का केस केलेत आज? बेल्ट विल्ट काढून टाकते का तू शाळेत?
काहीतरी अभ्यास करून आले वाटतं, दाखवायला लागली. शाळेत गेल्यापासून पहिल्यांदा अभ्यास केलाय वाटतं आज.
मला कुठली पेन्सिल दिली? मोठी, छोटी नाही दिली.
अभ्यासच नाही केला, आत्ता कंपोज खोलती.
माझे
अभ्यासच नाही केला हो तिने.
आणि मग ती काय म्हणते मग? कोणची बुक आवडती काय मॅडम आवडती म्हणते?
मॅडम लाड करते वाटतं अवनीचा आहे ना?
हा.
हा अवनी.
भारी पेन्सिल.
आणि तू टिफिन का नाही खाल्ला मला पहिलं ते सांग.
ए, इकडे का नाही खाल्ला टिफिन? इकडे, अगं इकडे ना, टिफिन का नाही खाल्ला?
नाही खाणार.
हा?
नाही खाणार.
का नाही खाणार?
मला काय
तिला आणलं जरा इकडे.
इकडे ये बाळा, इकडे.
मामा, मी केळी खाते.
इकडे ये ना बाळा.
इकडे लवकर, इकडे पहिले, इथे सांग मला.
मामा, केळी खायची.
देते मी, सगळं देते तुला.
केळी खा.
पण इकडे इकडे देवा बसले ना इकडे.
मला केळी खायची.
देते ना मी, केळी पण देते तुला.
लय आणलेत केळी, एक डझन आणले, एक डझन. एक डझन म्हणजे 12 केळी.
ते संपून जातील मग.
हम्म.
केळी खायची ना.
तू टिफिन का नाही खाल्लं ते सांग पहिले.
ये इकडे.
मी नाही खाणार. केळी खाय.
देते ना मग केळी, रडती कशाला?
झाली रडायला.
मला केळी
आ?
लावून दे.
लावून पण देते, शांत बस.
पहिला तो डब्बा खा जो दिला होता तो शाळेत तुला, तो खा, मग तुला टिफिन भेटन, केळी भेटन खायला.
हा.
मॅडमचा डब्बा खाल्ला वाटतं हिने आज. मॅडमचा डब्बा खाल्ला वाटतं हिने. मॅडमचा डब्बा खाल्ला ना तू? हा, म्हणून मॅडम आवडती वाटतं तुला.
म्हणून तर म्हणते मॅडम.
हा
हा, खरं सांग की.
मी मॅडमची टिफिन खाणार आणि जाऊन मला टिफिन खाऊन मॅडमचे.
हा, हिला ना डब्याला गोड आवडत नाही दिलेलं, तर हिच्या आजीने आज नाही का हिला शिरा दिला होता, त्यामुळे हिने टिफिन खाल्ला नाही आहे ना.
हो, असं का करते ग बाळा? ये बाळा, मोबाईल नाही घ्यायचा. आल्या आल्या केळी देते ना मग.
काय नाही. मला
जा तिथं आहे किचन वाट्यावर केळी, जा किचन वाट्यावर केळी आहे, जा घे.
मला फोन
फोन नाही घ्यायचा, आधी कपडे बदलायचे.
नाही का फोन गेला.
काय
फोन गेला.
कुणाला विचारून घेणार?
पप्पा मारतात,
कुणाला विचारून घेणार फोन?
पप्पा मारतात मग तुला.
दे चल इकडं, दे फोन. फोनला हात नाही लावायचा. आले की लगेच स्कूलमध्ये अभ्यास कर. शाळेत अभ्यास नाही करत, काय नाही करत. माझी माझी टीचर मला आवडतील, माझा डब्बा मला आवडत नाही. काय काय आलं? मोबाईलला हात लावायचा नाही. माझा मोबाईल आहे आणि जर लावायचा असेल तर मला पहिले विचारायचं. मला विचारलं का तू? हा, काय विचारलं? काय विचारलं? <laughs>
ए
फोन बिन नाही येते ते मला.
नाही नाही.
अ? काय नाही, धपाडा दिले एक.
गप्प बस, रडू नको.
बावळट आहे बावळट, निवळ बावळट. तू नको बघू. तुम्हाला फोन देतात का रे? एवढे मोठे झाले ते, त्यांना आहेत का फोन? दे फोन.
फोन बघते. हे घे, घे पप्पाचा. अगं आधी कपडे बदल बाळा, काहीतरी खा.
मला काहीतरी नाही खायचं, मला भूक नाही लागली आता.
काय झाले
काहीतरी नाही खायचं, मला भूक नाही लागली आता.
आता? तर म्हणली मला
मला आता केलं खायची चांगली.
सगळी. <laughs> हा बस ना, खा ना. माकडं खातात सगळी केलं. माकड आहे का तू?
नाही, मी खाणार आता सगळी पोळी खाणार.
माणसे काय
मी खाणार सगळे गेले.
खा ना मग, आम्हाला का करायचं? सगळी केली खा.
पप्पा मला गेम फोन पण नाही देते.
काय देत?
फोन पण नाही देते.
फोन नाही, फोन नाही बाळा. फोनने डोळे त्रास होतो. डोळे डोळे हे डोळे चष्मा लागतो, डोळे जातात फोननी. रडायचं पहिले बंद कर.
शाळेत वहीच घेऊन जात नाही वाटतं.
मॅडम कडे.
हा
पाहिजे तू.
काय रडून तर बिलकुल बोलू नको.
अभ्यास कर.
काय म्हणते?
नाही.
बस मग.
म्हणणार मी आता.
जाऊ दे, सोमला घेऊन जाते पुस्तक.
ओश.
म्हणजे सोमला छान वाजतंय सगळं येतं आमचं.
घेऊन ये का? सोमला येतं ना सगळं?
माझी बुक
अवनी.
मछली जल की.
मी लावून म्हणतात.
मग काय म्हणू तुला?
श्रीवल्ली.
काय म्हणू?
मला काय म्हणत आता मला?
काय नाही म्हणायचं? मग काय आवाज द्यायचा? ए ए पोरी असं द्यायचं का?
ए पोरी.
असा आवाज द्यायचा तुला?
ए पोरी, ए पोरी, ए पोरगा, पोरगा.
मग काय आवाज द्यायचा सांग.
ए पोरगा, ए पोरगा.
पोरगी नाही, पोरगी आहे मी.
पोरगा ए पोरगा, ए पोरगा.
मी पोरगी नाही.
एवढी का रडते?
हा, मग रडू नको.
मला पोरगी म्हणतात की पोरा.
मग तू काय पोरगी का पोरगा आहे?
पोरगी मी.
मम्मी काय? अरे.
हा, मग गप, रडू नको. पोरगी आहे ना तू? गप गप.
किती मोठी केली बाई.
ए पोरगा.
मग ते रडणारच आहे असं तुम्ही हे केल्यावरती, माहिती का?
पोरगी आहे काही?
बघ केवढं.
थोडाच खाल्ला का बाळा शिरा? थोडाच शिरा खाल्ला, मग रडू नको. ठीक आहे. मग तुझा काय आवाज द्यायचा? आम्ही आवाज काय द्यायचा तुला? आवाज काय म्हण?
दीदी, अवनी दीदी.
दीदी म्हणायचं?
अवनी दीदी.
दीदी म्हणायचं? दीदी म्हणायचं तुला? बर, दीदी दीदी म्हणायचं का आपण?
अवनी दीदी.
अवनी दीदी म्हणायचं.
अवनी पोरगा हाजीर है.
नको म्हणू ना.
अवनी.
काय म्हणू मग? काय म्हणू? दीदी म्हणू? बर दीदी, कपडे काढा माझी दीदी. फोन नाही वापरणार ना दीदी माझी? हा, हुशार आहे लय दीदी.
दीदी म्हणलं ऐकते आमचं पिल्लू आहे ना.
ए दीदी म्हणायचं काय? दीदी घरामध्ये आजपासून हिला दीदी म्हणायचं सगळ्यांनी, है ना? का दादा म्हणायचं?
मला पोरगी नाही.
मी आवनीच म्हणणार.
अहो अवनी म्हणते तुला.
आकांक्षा बघ, आकांक्षा दीदी म्हणते तुला, मी अवनीच बोलणार.
अजून अंकांची तुझी.
तू पण मला दीदी म्हणत जा ना मग.
नाही देणार मी तुला थोडं.
मी आता केळं घेऊन जाते.
ना.
नाही नाही, तिला हिला तू काय दीदी म्हणते का आकांक्षा म्हणते, काय म्हणते?
आकांक्षी.
मग तुला तुझं थोबाड फोडलं पाहिजे. तू तुला दीदी म्हणलं पाहिजे आणि तू हिला म्हणणार आकांक्षा. वा रे वा.
दीदी म्हणायचं तिला. दीदी म्हणते तू
हिला पण दीदी म्हणायचं.
मी नाही.
का?
मी पण नाही म्हणणार.
मला दीदी म्हणणार मग.
हिलाच दीदी म्हणाय.
म्हणजे हिला दीदी म्हणल्यावर ती तुला दीदी म्हणणार.
तू आधी मला म्हणायचं, तू छोटी आहे.
नाही नाही. मी मोठी आहे.
<laughs> अरे मोठी पण आहे काही. हा, मोठी मोठी मोठी.
तू कितवीला आहे?
मी चार आहे.
चारवीला आत्ता, चारवीला ती. कितवीला आहे तू?
चार.
चारवीला आहे का? बर.
प्ले ग्रुपला आहे तू. कशाला?
बारावीला आत्ता ती, बारावीला आत्ता ती.
प्रार्थना लाव ना.
कार्टून बघायचं.
हा, लय डेंजर आहे. मोबाईल नाही तर टीव्ही. चल पहिले कपडे बदल.
पण बाळा
हट.
तू दीदी ऐकते ना आमचं?
ती मॅडम का आवडते ते सांग पहिले.
ती नवीन आली वाटतं तुमच्या हातात.
हा अगं, नवीन मॅडम आली का तुला?
हा का?
नवीन मॅडम आली आहे? काय म्हणली मॅडम तुला? काय म्हणली मॅडम? हा?
काय म्हणली मॅडम?
अवनी दीदी म्हणली वाटतं हिला.
हा का?
आणि तू रील स्टार आहे का अश्विनी?
होय.
हा का?
असं म्हणली मॅडम? रील स्टार म्हणली तुला? व्हिडिओ बनवती म्हणली का तुला मॅडम?
मला कार्टून नाव ना.
मी तुला काय विचारते ते सांग पहिले. मॅडम तुला काय म्हणली तू?
मग मॅडमने काहीतरी बनलंय.
काहीतरी नाही, मॅडम तुला अशी म्हणली का तू व्हिडिओ बनवती म्हणून? हा, मग मॅडमनी व्हिडिओ बघितला वाटतं तुमचा ब्लॉग टाकलेला स्कूलमधला त्या दिवशीच आपण.
ते त्यांनी मला मारलं होतं पण.
हा.
कुठल्या टीचरनी मारले?
काल.
काल मारलेलं.
काल तर तू सुट्टीवरती होती.
काल मग परवा मारला असेल हो.
परवा तर त्यांची ते स्पोर्ट्स डे होता.
काल त्या गोपालने मला चिडवलं होतं, सगळ्यांनी मला चिडवलं होतं.
गोपाळनी.
गोपाळ
कोण गोपाल?
इथे गोट्याला.
डोक्याला गोपाळने.
हा. हा.
कोण आहे गोपाळ?
ते.
कोण आहे?
स्कूलमध्ये आहे का तुझ्या?
त्याने मारला मला, क्लोज मारला.
पप्पाला मॅडमला सांगायचं की मला मारलं म्हणून.
कोण आहे गोपाल? कुठं राहतो गोपाल?
तिथं.
कुठं तिथं?
मग त्यांनीच मारलं.
मारले का? उद्या दाखवतो त्याला, येतो त्याचे हातपायच बांधून ठेवतो त्याचे. ठेवू का? हातपाय बांधून ठेवतो शाळेत येऊन.
त्याचे पप्पा पण तुझे बांधतील.
होय.
तुला खरं मारलं का? तू काय केलतं का त्याला? काय केलतं तू?
माझ्या
तू पण त्याला मारलं का? का तू पहिलं मारलेलं का त्यांनी पहिलं मारलं?
मला त्यांनीच मारलं मी पहिले.
मग पहिलं मग कुणी मारलेलं, त्यांनी का तू?
त्या मग त्याने मला मारलं आणि मी मला मारलं त्याने.
मग तू पण मारलं का त्याला?
नाही, मला त्यांनीच मारलं मला.
त्यांनीच मारलं. मग तू मार खाऊन घेतला?
माहिती तुला किती शांत असते ग.
मार खाऊन घेतला तू?
असं होऊ शकतं का? हे खरं आहे का?
मम्मा, माझं नकल का झालं?
हे सगळं खोटं बोलतीये तू. मार तर तू बिलकुल खाऊन येणार नाही.
मम्मी, माझी नक घाण झालं होते.
घाण काय नेलपेंट लावलेली की तू काल असली चॉकलेटी.
बघू, घाणच झालं तिची नका बघ. शी शी घाणेरडी पोरगी.
चल कपडे घालू आपण.
का चलो.
अ चला.
पाय खाली घे की.
मी आणून देऊ कपडे?
मला डाऊन झाले.
लावणार आहे बाळा.
मम्मा
केळी खायची का? बरं, देते मी केळी, तू नीट तरी बस.
मम्मा, बांधालू मग कुठलं असतं माहिती मला? माझं माहिती माझे दोन्ही मुलवाला असतात.
काय?
आता तुमचे डान्स चालू होणार आहे का गावनी स्कूलमध्ये?
हा.
लुंगी डान्स घेतले.
अयो.
लुंगी डान्स घेतली तू?
अयो, लुंगी डान्स?
नाही.
मग?
गुलाबी साडी आणि
दोन्ही मोलवाले.
हे तू ते घे, गुलाबी साडी अवनी.
तू डान्स कोणता घेतलाय मला सांग पहिलं.
मी कुठला तरी.
काली बिंदी.
नाही.
ते कोणतं हिने बनवली होती ती रील?
मग तिला माहिती असेल कोणतं गाणं चालू प्रॅक्टिस.
मी कुठलं तुझं गाणं मी लावलं.
चालू आहे खरं? हे डान्स चालू आहे खरं शाळेत?
माझं
तुझं गाणं लाव.
माझं गाणं कोणतं?
अगं नाही ना, तू डान्स तुमच्या स्कूलमध्ये डान्स चालू आहे का सध्या?
हा.
मग तू कोणतं गाणं घेतलंय?
संताच.
सेंटाच.
हा.
Jingle bell jingle bell jingle all the way टा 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 टा.
Jingle
आता आता आता.
हा हा हा, चल मला करून दाखव एकदा. कसं शिकवलं मॅडमने तुम्हाला?
मम्मा, मी दोन्ही लावलं.
डोरेमॉन.
हा.
लावते लावते.
जिंगल बेलवा जिंगल बेलवा जिंगल बेलवा आला.
आमचं कोणतं गाणं आहे गावनी? आमचं गाणं
तुमचं पात पात.
काय?
तुमचं पात पात नाही.
पाटे पाटे स्वप्न.
हा.
एकदा बोलून दाखवू का?
पात पात स्वप्न
नीट नीट नीट.
नीट नीट बाळ.
पात स्वप्नामध्ये
अगं बाई माझं पिल्लू. अजून काय? अजून पुढं?
काय काय?
नजरेच्या तीरावर बोल ना.
नंतर
घाव माझा घेरा ग.
खूप छान ब्लॉग बनवला.
मम्मा, मला जिंगल.
जिंगल बेलचं गाणं आहे का? तू डान्स करणार ना?
हे लाव जिंगल बेली नाच.
आपण आहे ना आकांक्षा दीदी, आपण सगळे तुझा डान्स बघायला आम्ही येणार काय?
आपण काल कसं गेलतो पिक्चरला, कसं बघितलं?
पिक्चरला गेलतो ना आपण.
तसं.
तसं आपण आहे ना आकांक्षा दीदी, आजी वगैरे आपण सगळेजण आहे ना तुझा डान्स बघायला येऊ काय आपण?
मी तर बाई सगळ्यांना घेऊन येणार.
हम्म?
सगळ्यांना घेऊन येणार तू?
सगळ्यांना घेऊन जाऊ.
माझ्या मैत्रिणीला पण घेऊन येणार मी.
मी तुझ्या मैत्रिणीला किडनॅप करणार आहे.
डान्स बघायला. अयो, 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 शपथ शपथ कुठं?
हे कोण बोलले तुला? हे कोणी शिकवलं?
माझ्या मैत्रिणी तिच्या पप्पाला मारतील मग तुला.
कुठनं शिकली तू हे किडनॅप पिडनॅप?
कोण शिकले? कोणी शिकवलं हे? हे कोणी शिकवलं तुला असला? अगं रडाय काय झालंय पण शिकवलं स्कूल मध्ये?
कळलं, ती चुकीचं बोलली म्हणून ती बरंच ऍक्शन चालू. कोणी वरडायचं आधी? कोण नाही वरडलं?
काय नाही झालं, काय नाही झालं.
कोण नाही वरडलं?
परत दिला तुम्ही.
चिडवलं नाही कोणी, तू चुकीचं बोललीये. चिडवलं नाही कोणी, तू चुकीचं बोलली. किडनॅप म्हणजे काय?
ते मोबाईल मध्ये बघते ती.
किडनॅप म्हणजे काय?
माहिती तुला किडनॅप म्हणजे काय? काय असतं किडनॅप सांग बरं मला.
काहीतरी.
काहीतरी.
काय तरी म्हणजे काय असतं ग बाळा?
किडनॅप म्हणजे उचलून घेऊन जातात पोरी पोरांना, त्याला म्हणतात किडनॅप.
हा किडनॅप माहिती तुला? किडनॅप कुठं बघितलेलं तू?
मग ही काय म्हणली तुझ्या मैत्रिणीला किडनॅप करेन, मग कसं म्हणली ती? तिला माहितीये म्हणून तर बोलली ना ते.
तिला माहिती आहे म्हणून ते काय.
माझ्या मैत्रिणीला उद्या सांगते, तिच्या पप्पालाच बोलवते आता तुझ्या घरी.
बापरे, पप्पा डेंजर आहेत ना ग?
डोळे पुस तिचे.
तुला मारतात तिचे पप्पा.
बापरे,
हा राहू दे तुला डेंजर.
तू पण डेंजर आहे? हो. अयो, आमची अवनी पण डेंजर आहे. काय ते पप्पा डेंजर आहेत काय ना गं? अवनी पण डेंजर आहे आमची.
अवनीचे पप्पा डेंजर आहे का?
अवनीचे पप्पा डेंजर आहेत ग?
नाही.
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 <laughs> नाही होय का ग?
आणि मम्मी? मम्मी
मम्मी पण देते, पप्पा पण देते, मी बी देते.
आणि पप्पा आणि अवनी?
आणि दादा ग?
दादा नाही.
आणि
दादा
दादा नाहीये.
नाही.
दादा नाही, दादा नाही.
मग काय ते?
केळी खायची का?
दाखायला ते बाय कर चल.
Bye bye.
कसा वाटला व्हिडिओ?
तू कशी आहे मला सांग. तू डेंजर आहे ना? मला एक ऍक्शन करून दाखव. काल पिक्चर बघितला आपण, झुकेगा नाही साला.
झुकेगा नाही. हा कालची वाली
चल,
कर.
दुंगेरी चाला.
Action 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 action,
action करून ना.
दुगेरी शाला.
नीट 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 उभं राहून.
नीट नीट असं ऍक्शन करून.
कसं केलं?
दुगेरी शाला.
तो कसा करत होता पुष्पा?
उभा राहून, उभा राहून, उभा राहून.
कसा करत होता काल पुष्पा? कसा करत होता काल?
पुष्पा पुष्पा, उभा राहू ना, उभा
दुगेरी शाला.
नीट नीट नीट.
राह, उभा राहून.
दुगेरी शाला.
केळी खायची ना तुला? ऍक्शन हा, हस
हा असं हात करून, हात करून.
दुगेरी.
असं हस, हात करून असं. इकडे इकडे पप्पाकडे बघ ना.
हम्म हम्म
मला दुकाने शाला.
मग काय येतं? जिंगल बेलचं येतं का?
बरं चल एकदा तू कर ग, तू कर, तुझं घेतो मी व्हिडिओ. झुकेगा नाही साला.
कर ना.
एकदा कर इथं बघ.
झुकेगा नाही साला, झुकेगा नाही साला,
दुगेरी शाला.
असं ऍक्शन करून कर ना. काल किती भारी करत होती तू.
दुगेरी शाला.
चलो बाय करा, बाय बाय.
बाय.
बाय बाय करा, बाय बाय.
कसा वाटला ब्लॉग अवनीचा नक्कीच कमेंटमध्ये सांगा गाईज.
त्यांना म्हण आता तू काय खाणार आहे?
असं धिंगाणा असतं. आता हिला काय बोलणं बी चुकीचं झालं.
पिता.
पिझ्झा खाणार आहे?
एवढंच आहे. बाय दा.
काल काय काय खाल्लं सांग बरं त्यांना. काल तू काय काय खाल्लं?
चिप्स.
अजून
अजून काय?
कुठं गेलती ग?
अजून काल तू कुठे गेली होती सांग बरं.
पण
कुठं गेलती?
आम्ही ना कुठे गेलते?
कुठं?
पित्ताला.
कशाला?
पिक्चरला, पिक्चरला.
पिक्चरला.
कोणता पिक्चर बघितले?
मी तेव्हा बघितलं.
कोणचं?
पुष्पाचा.
अगं बाया,
अयो,
<laughs>
मला नाही घेऊन गेली काल, एकटी एकटी गेली.
नाही.
मी आता आम्ही दुर्वाच्या बड्डेला जाणार आहे.
तिकीट जास्त होतं म्हणा अगं.
असला भारी.
आम्ही पण जाणार.
जा. मी आरुष दादाला, आर्यन दादाला, आर्याला, सगळं ओवीला.
मला आमचा आलू नाही.
आमचा आहे, माझा आहे.
आमचा आहे. ममता.
हा वर चल बाय कर एकदा, बस झाला ब्लॉग लय मोठा झालाय.
Bye bye.
Bye bye guys. कसा वाटला व्हिडिओ विचार.
बोल ना.
कसा वाटला माझा व्हिडिओ?
माझ्या कशी व्हिडिओ.
अजून त्यांना बोल, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.
नक्कीच मला सबस्क्राईब करा.
बोल बोल ना, असं करते ना तू.
शेअर करा अजून कमेंट.
आईता बघून बोल.
शेअर करा, कमेंट करा.
शेअर करा, कमेंट करा,
लाईक करा.
लाईक करा.
लाईक करा, पूर्ण व्हिडिओ बघा. तर चला guys, bye Bye.
bye.
Bye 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 कर त्यांना.
बाय.